Audio Jungle. Audio Jungle.
कृष्णाच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा द्या, मराठा पाटील समाज बांधवांचे malkapur व नांदुऱ्यात तहसीलदारांना निवेदन. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय कृष्णाच्या हत्येचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी मराठा पाटील युवक समितीच्या वतीने करण्यात आली असून या संदर्भातील निवेदन आज तीस जुलै रोजी malkapur व नांदुऱ्याच्या तहसीलदारांना देण्यात आले आहे. खंडणीसाठी शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय कृष्णा राजेश्वर कराडे नामक निरागस मुलाची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली असून समाजमन सुन्न करणाऱ्या या घटनेचा मराठा पाटील युवक समितीने तीव्र शब्दात निषेध नोंदविला आहे. निवेदन देतेवेळी मराठा पाटील युवक समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.